Sambhajiraje Chhatrapati यांनी अखेर राज्यसभा निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली आहे. पण ही माघार घेत असतानाच संभाजीराजेंनी थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. त्यामुळे संभाजीराजे विरुद्ध शिवसेना यांच्यातला वाद आता आणखीन ताणला जाण्याची शक्यता आहे.
मला इतकं वाईट वाटते की मुख्यमंत्र्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती की त्यांनी दिलेला शब्द माझा मोडला.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी शब्द मोडला, संभाजीराजे छत्रपतींचा गंभीर आरोप. राज्यसभा निवडणुकीतून माघार घेतल्याची घोषणा. शिवसेनेनं संभाजीराजेंचा घात केला. मागच्या जवळपास पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या संभाजीराजेंच्या राज्यसभा उमेदवारीच्या चर्चांवर अखेर त्यांनीच पडदा पाडला. पण राज्यसभा निवडणुकीतून माघार घेताना संभाजीराजेंनी पडद्यामागच्या घडामोडींवरचा पडदा हटवला आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर शब्द न पाळल्याचा गंभीर आरोप केला.
मला इतकं वाईट वाटते की मुख्यमंत्र्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती की त्यांनी दिलेला शब्द माझा मोडला. असो, स्वराज्य बांधण्यासाठी मी आता सज्ज झालोय. विस्थापित मावळा यांना स्वराज्यात संघट संघटित करण्यासाठी मी आज मोकळा झालोय.
यावेळेला संभाजीराजेंनी शिवसेनेच्या भूमिकेवर जोरदार प्रहार केला, पण आपल्या मनात कोणाबद्दलही द्वेष नसून आपली बांधिलकी जनतेशी असल्याचंही सांगायला ते विसरले नाहीत. घोडेबाजार होऊ नये म्हणून मी ही निवडणूक लढवणार नसल्याचं सांगत त्यांनी ही माघार नाही तर आपला स्वाभिमान असल्याचं नमूद केलं.
पण मला पूर्ण कल्पना आहे की ह्याच्यात निश्चित घोडेबाजार होणार आणि घोडेबाजारसाठी ही माझी उमेदवारी नाही आहे. माझी उमेदवारी ह्याच्यासाठी होती की सगळ्या पक्षातल्या लोकांनी मला मदत करावी. निष्कलंक माझं व्यक्तिमत्व आहे ते लक्षात ठेवून तुम्ही मला मदत करा. पण ते होताना काही दिसत नाहीये आणि घोडेबाजारी होऊ नये म्हणून मी या निवडणुकीच्या समोर जाणार नाहीये, पण ही माघार नाहीये, हा माझा स्वाभिमान आहे.
दरम्यान संभाजीराजेंच्या या आरोपांना शिवसेनेनं प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरे यांनी जड अंतःकरणानं शिवसैनिक बाजूला करून उमेदवारी दिली होती, पण संभाजीराजेंनी संधी घालवल्याची टीका खासदार अरविंद सावंत यांनी केली. तर संजय राऊत यांनी वाद वाढवायचा नाही असं म्हणत हा विषय संपल्याचं सांगितलं.
आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्यामुळे दिला शब्द मोडला असं कधीच घडलं नाही. तुम्ही तुमच्या विचाराशी ठाम असाल तर शिवसेना आपल्या विचाराशी ठाम आहे ना. आम्ही ठाम असणं गैर आहे. आम्ही तुमचं स्वागतच केलं होतं उदार अंतःकरणानं. आजही आम्ही एक मावळा दिलाय कडवट, मराठा महासंघाचा सुद्धा तो कार्य करत होता. म्हणून विचार केला पाहिजे की तो शिवसेनेचा खासदार म्हणून जाणार आहे. आमच्या कोट्यात दोन शिवसेनेचे खासदार, ज्यांनी त्यांना पहिल्यांदा नामनियुक्त म्हणून नाव दिलं त्या भारतीय जनता पार्टीनं गेल्या सबंध या पंधरा वीस दिवसामध्ये अवाक्षर तरी काढलं का हो? त्यांचं एकच म्हणणं, शिवसेनेने द्यावं म्हणजे काय करावं, म्हणजे हलवायच्या घरावर तुळशीपत्र ठेवणारी माणसं ही.
आमच्यासाठी हा विषय संपलेला आहे. मी दोन दिवसापूर्वी सांगितलं, राज्यसभा निवडणुकीच्या सहाव्या जागेचा विषय आमच्यासाठी संपलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे, आदर आहे आणि आम्हाला शब्दाला शब्द लावून वाद वाढवायचे नाही. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
संभाजीराजेंच्या या आरोपांनी समर्थकांच्या नाराजीचा सूर शिवसेनेकडे वळल्याचं पाहायला मिळतंय. तर शिवसेना विरोधकांना संभाजीराजेंच्या आरोपामुळे टीकेची आयती संधीच मिळाली आहे.
संभाजीराजेंवर गेम झाली असं झालेलं आहे आणि त्यांना मी आता कुणी केली काय केलं हे संभाजीराजांना चांगलं माहीत आहे, त्यांना ते कळालं आहे. माझी एकच म्हणजे छत्रपती घराण्याचे ते वारसदार आहेत, माझी त्यांना एवढंच आहे, मी तसं वयानं त्यांच्यापेक्षा छोटा आहे, तर एकच माझं सांगणं आहे की आज मराठा मोर्चा आणि मराठा आरक्षणाच्या माध्यमातून त्यांच्या मागं महाराष्ट्रातला मराठा समाज मोठ्या प्रमाणावर उभा आहे.
एकंदरीतच संभाजीराजेंनी राज्यसभेतून माघार घेत राज्यव्यापी दौऱ्याची घोषणा केली. त्यामुळे आता या राज्यव्यापी दौऱ्यातून संभाजीराजे कार्यकर्त्यांची भक्कम फळी उभी करण्याच्या तयारीत आहेत. आता संभाजीराजे शिवसेनेकडून झालेल्या विश्वासघाताचा बदला घेणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मुंबईहून उदय जाधवसह bureau report, news eighteen Lokmat.